Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अच्छा, चालेल, ठीक, ओके.
Roll sir. Yes sir.
आपणा सर्वांना कल्पना आहे, शासनाने स्वराज्य महोत्सव व त्याअंतर्गत आझादी का अमृत महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. याची सुरुवात नऊ तारखेपासून सतरा तारखेपर्यंत होणार आहे. यामध्ये एक महत्त्वाचा टप्पा जो आहे हर घर तिरंगा, हा तेरा, चौदा, पंधरा या तारखांना करायचा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण सहा लक्ष हाऊसहोल्ड्स आहेत, त्यावर तिरंगाचा हे करायचं आपलं नियोजन झालेलं आहे. यामध्ये साधारण एक लाख जे आहेत नगरपालिका क्षेत्रामध्ये आहे, सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन क्षेत्रामध्ये दीड लाख आहेत आणि ग्रामीण भागामध्ये साधारण साडेतीन ते पावणे चार लाख हाऊसहोल्ड्स आहेत. यासाठी आपल्याला सहा लाख झेंड्याची आवश्यकता आहे. त्यापैकी साडेतीन लक्ष झेंडे ऑलरेडी प्राप्त झालेले आहेत. त्याच्या ठिकठिकाणी आपण वाटपही सुरू केलेलं आहे. काही ठिकाणी आपण केंद्र उभारलेले आहे, त्यामार्फत नागरिकांना माफक दरामध्ये आपण ते उपलब्ध करून देत आहोत. याचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून माझ्यासोबत बसलेल्या सर्व खातेप्रमुखांनी त्याच्या त्यांच्या त्यांच्या स्तरावर I C activity सुरू केलेली आहे. परवाच सी पी साहेबांनी एक सायकल रॅलीचं आयोजन केलं होतं जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत, तसेच एस पी कार्यालयामार्फत उद्या सायकल आपण सायकल आयोजन केलेलं आहे, सायक्लोथॉनचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी तहसीलदार, chief officers, B D O यांनी सुद्धा त्यांच्या स्तरावर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि त्याचा प्रचार प्रसार आपण करत आहोत. मुख्य कार्यक्रम जे जिल्हा स्तरावर होणार आहेत स्वराज महोत्सवाअंतर्गत, त्याच्यामध्ये नऊ तारखेला मी सांगितले सायक्लोथॉनचं आयोजन केलेलं आहे, दहा तारखेला कल्चरल प्रोग्रामचं आयोजन केलेलं आहे, चौदा तारखेला मॅरेथॉनचं आहे, पंधरा तारखेला प्रभात फेरी आहे. माझी आपणा सर्वांना विनंती, आपल्या मार्फत सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या सर्व कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभागी व्हावं आणि या कार्यक्रमाला सक्सेस द्यावा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.